तर सूरज आज कसा वाटता? आपल्या मासे मिळाले समाधान ना आज?
आज जरा आज लय भारी, एक नंबर पैसा वसूल.
मग नाहीतर राहिला त्या दिवशी समुद्रात समुद्रातलं साप काढलेलो तेव्हा सूरजला खूप लोक हसलेली.
हो.
पण चल लागलो जबरदस्त सूरज, खेच मस्त लागलो आपल्या का साईज मस्त. आता मोठं लागलो तर आता केवढं आता आपण बघूया. जबरदस्त ओढल्यानंतर कडक होता ना, जबरदस्त ओढल्यान होता. आणि आता सूरज पुढे जाता, आता मागे येणार बघा, हे बघा. आणि आता बघू केवढं. तर मित्रांनो आपल्या सोबत परत एकदा सूरज, कारण आम्ही खडकात गरवलेलो आणि मी थोडं लेट झालो इकडे हो. सूरज अगोदरपासून गरे होता. तर सूरजला आपण काय सूरजला काय मिळाला तर आपण बघणार आहोत. तर तर चला व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. किती वाजता येईल सूरज? दहा एक मिनिटाला मागा कॉल केलंस तेव्हा चिल ना. तर बघू आता.
कॉल केलेला पहिले
अरे मग बघ कॉल करत राहायचो माका सारखं, मग लागणार. तर आता बघूया. आता आपण इलो आणि सूरज करे होता. आणि हे बघा समुद्र एकदम भारी वाटता. आपण तिकडे गरवत होतो मागच्या वेळेच्या व्हिडिओ मध्ये. तिकडे ही सूरजची पिशवी आ आणि पिशवीत की काय मिळाला तर आपण बघूया. तर एकदा दिसता आतमध्ये हत, हे बघा आतमध्ये असत. तर आपण नंतर बघूया किती मिळाले ते. फायनली आधी आपण अगोदर गरेवून घेऊया. सूरज गरे होता, लाटा तर उंच उंच लाटा येतात आणि सगळीकडे गरेवणारे असत. हे बघा इकडे पण सूरज बोलता पाऊस येता नाही, पाऊस असता नाही ना सूरज?
पाऊस साव बी टाकू का या होतं प्रॉब्लेम.
हा हा म्हणजे समजत नाही काय, बरोबर ना?
वारो येतो ना.
वारो आणि असलो काय. आज कसला आवसा म्हणजे काय लावतो? चिंगूळ,
वाईट.
व्हाईट चिंगूळ.
हो
पण या विकतच घेऊन लावूच लागत असत ना.
बाबा, तीस चाळीस रुपयाचा एक चिंगुळा.
काय बोलतो
चिंगळाची साईज
दाखव बघू चिंगूळ.
बघ चिंगूळ एवढा.
तीस चाळीस रुपये या चिंगूळ, आणि या चिंगूळ घेऊन नंतर गरे व्हायचा म्हणजे किती कष्ट होत ते बघा.
या एवढे आमचे
आणि त्याच्या व्यतिरिक्त वेळ म्हणजे मासो मिळत की नाही पुढची गोष्ट.
हो नाही खावची टाकून
हा हा म्हणजे एवढा मोठा चिंगूळ स्पेशली माशाक काव घालून मासो पकडूचो. हा या महत्वाचा. मासो गावलं तर कसं जरा बरा वाटता, रिलॅक्स वाटता, मन मनाक शांती मिळता. काय शिकार झाली.
बाजारात बार्गेनिंग करण्यापेक्षा ह्या बघा.
हा या बरा बरोबर. आणि आता तर सोन्याचा भाव असतो पावसात माशांका. आता इकडे लावून घेता.
किती तीन मिळाले ना आपल्या?
हो, तीन झाले.
तीन झाले. अजून त्याच्यात वाढ होऊ हवी, नाही तर माका शिवे होत, बाकी काय नाही. ह्यो आता हय असता नंतर माका शिवे घालून बोलतलो या माका शंभर टक्के, त्याच्यामुळे काहीतरी म्हणून मिळा खाव्या. तर आता सूरज परत एकदा रेडी होता आणि तर चला पुन्हा एकदा आपण टाकूया. वारं तर जबरदस्त आणि लाटा पण तसेच येतात, पण आता सूरज पुढे लाटात जाऊन टाकणारा, आपण मागेच थांबूया. लाट दिल्यानंतरच तो घरी टाकतो. आता तर जबरदस्त काळोख पडत इलो, काळोख होत इलो, उडवला. आता बघू. हे आता गरी अशी जवळजवळ आणूची लागता काय?
नाही, ती लाटण पुढे पुढे गेले ते घेऊची लागतात.
हा म्हणजे सावलूच पडता.
हा, ठेवायची नाही का?
ओके.
मग आता साऊंड आला की मग कळणार.
हा लूज पडली तर आपल्याला समजणार पण नाही. खाऊन गेला, चान्स गेलो. किती दोन दोन्ही खाल्यान?
होय होय, बारीक होता.
अरे बापरे. तर दोन्ही जी आवसा लावलेली होती म्हणजे दोन्ही चिंगळा लावलेली होती ती खाल्यान. आणि आता परत एकदा आपण चिंगळा लावू. आणि इकडे पण मासं लागलो असा वाटतं आपल्या. तर बघूया या काकांका काय मिळाला आता. अजून प्रतीक्षा हा केवढो मोठो हा मासो तो बघूची. जोरात तर ओढता पण बघूया. हो बघा वरती इलो. हो बघा कोकर साईज बरी आहे ना पण. चल लागलो जबरदस्त सूरज, खेच मस्त लागलो आपल्या आता. लागलो ना? अरे शंभर टक्के म्हणजे मी वाटावलंय. आता सोडूच नाही, माका काय सांगू नको, नंतर सांगशील, तसं नाही बोलायचा. तर आता आपल्या मासू लागलो, आता बघूया केवढो आता, केवढो आता तरी काय वाटतं? लहान हा छोटो हा? खया दिसत नाही हा. खया सूरज? हा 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 हो बघा. अरे वा खतरनाक जबरदस्त. चलो चलो भाई मिल गया हमें भी.
चला आता आपल्यात पण मासं मिळाला, म्हणजे आपण इल्यापासना काहीतरी सूरजला मिळाला, म्हणजे आपल्या कॉल येणार नाही हा सूरजचो, या शंभर टक्के हा. नाही तर कसं असता माहिती हा. आता जाऊ देत, आम्ही सांगत नाही. <laughs> आता आपलं पहिलं मासं मिळालो. हा, हे का काटे असतात काय रे?
नाही.
नाही ना, अजिबात नाही ना.
ह्यो हय एक असता, हय हय एक मोठो असता.
ओके हा काटे असतात तो आपण नंतर बघू. चला पहिला गरवून घेऊया.
आणि पुढचे काढ.
आता मासे मोजायचे नाही, फक्त काढायचे. हा <laughs> आता काढत राहायचे, वेळ फुकट नाही घालवायचा.
मोजत राहायचा. घालवायचा.
आता परत एकदा सूरज व्हाईट व्हाईट चिंगूळ ना, व्हाईट चिंगूळ लावतात.
होय.
चला लावून घेऊया. काय प्रत्येक गरवणा वेगवेगळा ना, म्हणजे आपण त्या दिवशी खडकात गरवत होतो, आता तारलीन गरवत होतो, पण तेव्हा अशी गरे तीन नव्हते, एकच होती ना.
होय. होय, तारलेर करत. तीन नव्हते, एक ते ते खडका असतं, त्यामुळे एक लावची लागता.
ओके, वाळू असल्यामुळे.
हय पा खड खडका वाळू असता, तीन लावा.
हा म्हणजे प्रत्येक ठिकाणचा गरेवणा पण वेगवेगळा असता, तर आपल्या समजणं पण गरजेचं असता.
हं.
तर परत एकदा लावून झाला, शिंगळा लावून झाले.
आपण काय
तिकडे दोन आहेत गरी, आपण म्हटले तीन पण दोन.
तीनच पण लावते दोनच, वाऱ्यामुळे जायत नाही.
ओके हा, वाऱ्यामुळे जात नाही त्याच्यासाठी दोनच लावलेले आहेत. घरी असं तीन, पण ते आवसा लावलेले आहेत दोन. तर आता परत एकदा सूरज रेडी होता आणि बघू आता परत एकदा टाकता. सूरज तर आतमध्येच जाता पूर्ण, आणि तेवढाच पाठी होता लागता. सूरज गरवता मस्त वाटता, कारण आज समाधाना आमका मासे मिळाले होते, त्याच्यामुळे गेल्या वेळी मिळाले नव्हते. तर ह्याच आम्ही मी बोललेलो आहे व्हिडिओ की गरेव नाही असो छंद की तो सुटत नाही. तर आज हे आमका तुमका पण बघूक मिळाला, कारण मासे मिळाले. मित्रांनो आता रात्रीचे वाजले आहेत पावणे आठ आणि आता तो कोकर ती कोकर मिळाल्यानंतर बरोच वेळ गेलो आणि त्याच्यानंतर आता बघूया आपण किती मिळणारच ते, कारण एकदम भारी वाटता, कारण सूरजला आज मासो मिळालो. आपण गेल्या वेळी गेलो तेव्हा काहीच नव्हता, एक फक्त तो समुद्री साप मिळालेलो आणि आता बऱ्यापैकी समाधान आहे, जबरदस्त. ह्यो पण आपला मित्रच हा संकेत, आणि ह्यो पण आता आताच इलो ना तू?
होय, आता दिलं.
आताच इलो. तर ह्यो पण आता कोकरसाठीच गरवता आणि सूरज ज्याप्रमाणे गरवता त्याप्रमाणे आता ह्यो पण इकडे गरवता. तर एका पण काय मिळता काय बघ.
काळोख तर पूर्ण झालो हा. काय माहिती हा, जेव्हा पाणी या खालती जाता ना तेव्हा धावत जाऊचं लागता आणि मग घरी आतमध्ये टाकूची लागता आणि मग जसं पाणी वर येत तसं आपण परत मागे येऊचं असतं. हे बघा आता पाणी खाली गेलं ना तसं आता धावत जाऊचं असता पुढे आणि मग तो रॉडने घरी उडवची असता. लागलो ना काका? तांबे सूरज लागलो हा. बघूया खेचत आता बघूया केवढो आता. बघा काय हा, काय आहे या? शेंगटी. अरे बघा शेंगटी लागली या, शेंगाळी शेंगाळा लागलो. तर कोकर पण लागता, शेंगाळा पण लागता. मस्त भारी काम झाला, एक नंबर. मित्रांनो परत एक टॅकल झाली आपली आणि आता बघू, बोलता बोलता सगळा काही होता आणि त्या चांगल्यासाठी होता. तर बघूया आता सूरज बोलता मोठं लागलो तर आता केवढं आता आपण बघूया. जबरदस्त ओढल्यानंतर कडक होता ना, जबरदस्त ओढल्यान होता. आणि आता सूरज पुढे जाता, आता मागे येणार बघा, हे बघा. आणि आता बघू केवढं आता. हे बघा कोकरच आहे, कडक ओढल्यान ना, बारके नाही कोकर याच्यापेक्षा बऱ्यापैकी आपण.
हो. हा नाही, बरी आहे.
हा साईज बरी हा, छोटी नाही हा. मग माका वाटता जास्त भुकेलेली होती त्याच्यामुळे जास्तच मारल्या. चला मी इल्यानंतर तो दुसरो मासो. सूरज आपल्यावर पण खुश असणार हा. <laughs> कारण आता काय झालं, आम्ही बोलत होतो आणि अचानक ओढल्या, कारण माशाची चाल नव्हती त्याच्यामुळे आम्ही पण बोलत होतो. आणि ह्यो मिळाली या कोकर. आता घरी काढून घेऊया पहिली. ह्यो काटून असल्यामुळे बिंदास हात घालू शकतो ना रे, डायरेक्ट गिळताच काय?
होय. आता त्यांनी शेंग नाही गिळत नाही. कधी मोठे असले तर गिळतात.
होय ना. चला आता पिशवीत टाकू. गेली कोकर आत गेली. तर आता परत आपण खर्चिक गोष्ट आहे, खर्चिक गोष्ट आपण लावून घेऊया.
हा. त्यामुळे बाजारात बार्गेनिंग करू नको माशांका.
<laughs> खर्चिक बाब आहे ती आपण लावून घेऊया पहिली. पण जेवढी म्हणजे एकदा लावलेली तेव्हाच ओढू हवा तर ता व्यवस्थित होत ना.
हा.
एकदा का ते पडत रावले की आणखी आवश्या लूज होत जातला होय ना.
होय होय, जेव्हा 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 जास्त टाकणार तेवढा आवाज.
हा लगेच ओढल्यानंतर मग ती कडक असता ना, कडकपणा असता त्याका.
तर पुन्हा एकदा आपण टाकूया. तर एक कोकर आता मिळाली खूप वेळानंतर, आम्ही खूप प्रतीक्षा केली, त्याच्यानंतर एक कोकर आपल्या मिळाली. आणि आता परत सूरज आता पाण्यात जाऊन गरी उडवणारा. आणि खरंच आज खूप समाधान वाटला, कारण मासे मिळाले असत. ह्याच ना छंद आयो गरवणा म्हणजे, आणि छंद जोपासलो ना तर मनाक समाधान मिळता, जरी आपल्या त्याच्यात सक्सेस नाही मिळालो तरी. आणि आता सूरजने टाकले ना, आणि आता परत बघूया काय मिळतं. आता शेवटची गरी टाकता. अरे बापरे, पाऊस पाणी बघायला. आणि आता बघूया काय मिळतं, कारण बरोच वेळ गेलो हा. नाही म्हटलास तरी साडेसहा वाजल्यापासून सूरज इलेलो होतो, त्याच्यानंतर मी इलय. आणि आता वाजले साडेआठ, साडेआठ म्हणजे आता ही शेवटची गरी आणि पावणे नऊ होतले. आता शेवटच्या गरीत आपल्या काय लागतं आता बघू. तर सूरज आज कसा वाटता आपल्या मासे मिळाले समाधान ना आज?
आज जरा आज लय भारी, एक नंबर पैसा वसूल.
मग नाहीतर राहिला त्या दिवशी समुद्रात समुद्रातलं साप काढलेलो तेव्हा सूरजला खूप लोक हसलेली, पण आज सूरज तुका चांगले येतले कमेंट येतले, तुका पर्सनली होय ना, तर तुका पर्सनली पण कॉल करतील.
हो सूरज मॅन इन फॉर्म झाला माझा आज.
जसा जेव्हा तो साप मिळालो तसा काय नाही काय सांगितले नाही तो, पण आज पण तुका मिळालेत मासे व्हिडिओ बघितल्यानंतर.
हो हो. आज सकाळी चार, आता चार, आता पाच काढले, सकाळी चार.
हा मग सकाळच्या आता पाच आणि सकाळी चार. सूरज बोललेलो सकाळी ये म्हणून, पण माका पॉसिबल नाही झाला, सहा वाजता येऊचा होता. पण आता सूरजने मासे काढले ना, जेणे जेणे सूरजला काय कमेंट केलात, काय साप काढलं, काय म्हणतात ते का नरको काय नरग्या, हा नरग्या काढलं, ते का कमेंट केले नाही होते, पर्सनल फोन केले नाही, काय सूरज नरग्या काढलं एवढी व्हिडिओ बनवून.
नरग्या नरग्या नेमका.
पण आज खरोखर सूरजने पाच कोकर काढले ना, तर खूप समाधान आहे, माका पण भारी वाटता, जबरदस्त. तर आता शेवटच्या गरीत आपल्या काय मिळतं आता बघू. तर वाजले साडेआठ, तरी पण बघूया. गरी तर आपली वर इली, काय नाही मिळाला शेवटच्या घरी. तर आता आपण इथून निघूया. मासे किती मिळाले टोटल ते बघू. तसे व्हिडिओत आपण दोन मिळालेले बघितले, अगोदर तीन काढलेले ना सूरज, तर एक झालो.
हो
साईज बरी आहे.
ही साईज छान.
होय होय साईज मस्त. दोन झाले, तीन, हे ही एक छोटी, हे इल्यानंतर हे दोन माका वाटतं आता मिळाले ना, होय ना.
हे मोठे आता अंधारात चालू आहे.
हा तर चला पाच तर आपल्याक मिळालेत. आणि सूरजने काढल्या ना ताई, जे कोण बोलतात फोन लावून त्यांनी सूरजला फोन लावा आणि विचारा किती काढलंस म्हणून.
मग आता फॉलो करू नको परत.
आता फोन करणार नाही तुका, कारण तुका मिळालेत ना.
हा आता भेटले.
तर मित्रांनो हे बघा जबरदस्त, आज एकदम भारी वाटला, जबरदस्त वाटला. सूरज आज कसा वाटला?
एक नंबर.
एक नंबर असं हा समाधान.
आजचा दिवस खतरनाक आहे. आज आलोचकांच्या तोंडावर मारले.
<laughs> ह्यो शब्द बरोबर होतो आलोचकांच्या.
हा.
आणि नाही तर माझ्या पण तोंडात आज बसणार होता, <laughs> कारण मी इल्यानंतर दोन तरी मिळाले.
हो.
तर भारी वाटला, जबरदस्त समाधान.
तू लकी ठरलं, दोन मोठे भेटले, पहिले लहान भेटले.
आणि मी फोन केलंय तेव्हा आणि मी फोन केलंय तेव्हा एक मिळालो, म्हणजे म्हणजे जबरदस्त होता या सगळा काय.
हो. हा, तेव्हा एक भेटले.
परत पण आम्ही व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.